C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
राजकारणातील खुर्चीची भूक हे मुद्दे नेहमी चर्चेत असतात, पण buldana जिल्ह्यातील हातेडी येथील उच्च शिक्षित तरुण बेरोजगार गणेश सपकाळ यांनी मात्र स्वतः खुर्ची बनवून उपजीविका चालवली आहे. राजकीय आरामदायी खुर्च्यांऐवजी स्वतः ऑफिसकरिता लागणाऱ्या खुर्च्या तयार करत vidarbh मराठवाड्याच्या बाजारपेठेत रोज तो स्वतः विक्री करतो. साधारण चार हजार ते पाच हजार रुपयात मिळणाऱ्या या रस्त्यावरील खुर्च्यांना ग्राहकांची चांगली मागणी असल्याने दररोज आपण पाच ते दहा खुर्च्या या विविध गावांमध्ये फिरून विक्री करत आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता राजकारणात खुर्चीसाठी झगडणाऱ्यांना प्रेरणा देणारा हा तरुणाचा उदाहरणात्मक व्यवसाय सर्वत्र चर्चेत आहे. कारण गणेश सपकाळ याने खुर्चीलाच आपले रोजगाराचे साधन बनवले आहे, तर खुर्चीचा सहारा घेतल्याशिवाय स्वतःचा व्यवसायही उभा केला आहे.
मी गणेश रामराव सपकाळ, राहणार हातेडी. हे आपलं स्वतःचं चेअर प्रोटेक्शन आहे जालनामध्ये. हे आपण स्वतः बनवतो आणि स्वतः गावोगावी, खेड्यापाड्यावर जाऊन, तालुक्यावर, जिल्ह्यावर जाऊन स्वतः आपण या सेल करतो. दुकानपेक्षा स्वस्त दरामध्ये ही चेअर आपण रोडवर सेल करतो.
कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
प्रतिसाद तसा चांगला आहे सर.
तुम्ही शिक्षित आहे तरी हा व्यवसाय निवडला का?
हो, व्यव व्यवसायाशिवाय पर्याय नाही सर. व्यवसायच करावा लागणार आणि आपलं हे स्वतःच आहे, त्यामुळे आपल्याला परवडतं.
एक छोटासा प्रश्न, सध्या खुर्ची करता भांडणं होत असता,
हो हो.
तुम्ही कसं पाहता या खुर्चीकडे? तुम्हाला काय देते ही खुर्ची?
हे आपली रोजीरोटी आहे सर. ती ज्या खुर्चीसाठी लोक भांडताय ती खुर्ची वेगळी. ही आपली रोजीरोटी, हे आपलं कमवायचं साधन आहे, ही आपली लक्ष्मी. तो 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 भाग वेगळा झाला जो तुम्ही म्हणताय तो भाग वेगळा झाला, पण हे आपलं कमवायचं साधन आहे. हे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.